अश्लील चाळे करणारा अर्धवट टकला बाईलवेड्या आरोपीस अहिल्यानगर शहरातील तोफखाना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. निर्जन निर्मनुष्य रस्त्याचा फायदा घेत अल्पवयीन मुलींना पाहून अश्लील चाळे करणाऱ्या बाईलवेड्या आरोपीला तोफखाना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. 29 जुलै 2025 रोजी सायंकाळच्या सुमारास अहिल्यानगरमधील सावेडी सिद्धदाता कॉलनी प्रोफेसर चौकजवळ सुरेश किड्स या नर्सरी शाळेसमोर रोडवर फिर्यादी यांच्या अल्पवयीन मुली खेळत असताना संबंधित ठिकाणी लाल काळ्या रंगाची प्लेझर मोपेड मोटरसायकलवर डोक्याला अर्धवट टक्कल असलेला, अंगात पांढरा फुल शर्ट आणि निळी जीन्स घातलेली असा अनोळखी इसम आला. त्यानं मोटरसायकलवरून खाली उतरून अश्लील हावभाव करणं, अश्लील बोलणं यामुळे तेथील मुली घाबरून पळून गेल्या. त्यानंतर संबंधित ठिकाणी लोक आल्यानं तो इसम मोपेड मोटरसायकलवर बसून पळून गेला. याबाबतच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेत तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी त्यांच्या पथकातील अंमलदारांना तात्काळ आरोपी शोधण्याचे आदेश दिले असता संबंधित घटनास्थळाची पाहणी करून आजूबाजूस असलेले CCTV footage प्राप्त करण्यात आले. त्यानंतर फुटेजमधील आरोपीचा शोध घेतला असता आरोपी योगेश खोटे हा असल्याची माहिती प्राप्त झाल्यानं त्याचा शोध घेऊन त्याला MIDC परिसरातून मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं असता आरोपीने गुन्ह्याची कबुली दिल्यानं त्याला संबंधित गुन्ह्याचा तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश गोंटला यांच्याकडे पुढील कारवाई कामी ताब्यात दिलाय. ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली तोफखानाचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर आणि त्यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.